नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कंचनसुधा ज्युनियर कॉलेजच्या ऑनलाईन क्लासमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण मराठी युवक भारती आपल्या पाठ्यक्रमातील विभाग क्रमांक पाच यामधील समास अभ्यासणार आहोत. आपण सर्वप्रथम समास म्हणजे काय? दोन शब्द एकमेकांशेजारी आले की त्यातील परस्पर संबंध दाखवणारे शब्द किंवा प्रत्यय यांचा लोप करून जो एक स्वतंत्र जोड शब्द आपण तयार करतो त्यास सामासिक शब्द असे म्हणतात. हा सामासिक शब्द तयार करण्याच्या पद्धतीलाच समास असे म्हणतात. विग्रह म्हणजे काय? सामासिक शब्द कोणत्या शब्दापासून तयार झाला हे स्पष्ट करण्याकरता आपण त्याची फोड करतो. या फोड करून दाखवण्याच्या पद्धतीलाच विग्रह असे म्हणतात. विग्रह म्हणजे कमीत कमी शब्दात सामासिक शब्दांचे केलेले स्पष्टीकरण होय, असा विग्रहाचा अर्थ साधा सोपा आपल्याला लावता येईल. समासाचे प्रकार बघा. अव्ययीभाव समास, तत्पुरुष समास, द्वंद्व समास आणि बहुव्रीही समास. याच्या समासांचा अभ्यास आपल्याला इयत्ता बारावीच्या या वर्षीच्या अभ्यासक्रमामध्ये करायचा आहे. तत्पुरुष समासाचे प्रकार बघूया. विभक्ती तत्पुरुष समास, कर्मधारय समास आणि द्विगु समास. द्वंद्व समासाचे प्रकार इतरेतर द्वंद्व, वैकल्पिक द्वंद्व आणि समाहार द्वंद्व. अशा प्रकारे तत्पुरुष आणि द्वंद्व समासाचे उपप्रकार यांचाही अभ्यास आपल्याला करायचा आहे. सर्वप्रथम आपण आता समासांची नावे, त्यांचे प्रधान पद आणि उदाहरणं बघूया. अव्ययीभाव समास यामध्ये पहिले पद महत्त्वाचे असते. उदाहरणार्थ पदोपदी, आजन्म, प्रतिदिन. तत्पुरुष समास यामध्ये दुसरे पद महत्त्वाचे असते. उदाहरणार्थ पोळपाट, क्रीडांगण, सूर्योदय इत्यादी. द्वंद्व समास. द्वंद्व समासामध्ये दोन्ही पद महत्त्वाची असतात. उदाहरणार्थ निंदा स्तुती, नरनारी, खरे खोटे इत्यादी. बहुव्रीही समास यामध्ये दुस दोन्ही पद महत्त्वाचे नसून तिसरंच पद महत्त्वाचं असतं. उदाहरणार्थ अथांग, चंद्रमुखी, सनात इत्यादी अनेक उदाहरणं आपल्याला सांगता येईल. या तक्त्यांवरून समास लक्षात ठेवणं खूप सोपं जातं. आता एक एक समास आपण अभ्यासूया. सर्वप्रथम अव्ययीभाव समास. अव्ययीभाव समास म्हणजेच काय? ज्या सामासिक शब्दातील पहिले पद बहुधा अव्यय असून ते प्रमुख असते व ज्या सामासिक शब्दाचा वापर क्रियाविशेषणासारखा केलेला असतो त्या समासाला अव्ययीभाव समास असे म्हणतात. उदाहरणार्थ सामासिक शब्द बघा आणि त्याचा विग्रह दोघंही आपण बघूया. सामासिक शब्द बघा. दिवसेंदिवस प्रत्येक दिवशी, विनाकारण कारणाशिवाय, यथाकम क्रम क्रमाप्रमाणे, रस्तोरस्ती प्रत्येक रस्ती, हरघडी प्रत्येक घडीला अशी अनेक उदाहरणे बघता येईल. त्यानंतर दुसरं आहे तत्पुरुष समास. ज्या समासातील दुसरे पद महत्त्वाचे नसून अर्थाच्या दृष्टीने गाळलेला शब्द किंवा विभक्ती प्रत्यय विग्रह करताना घालावा लागतो, त्यास तत्पुरुष समास असे म्हणतात. उदाहरणार्थ बघा, सामासिक शब्द आणि त्याचा विग्रह आपण बघूया. क्रीडांगण, क्रीडेसाठीचे अंगण. राजकन्या, राजाची कन्या. पुरुषोत्तम, उत्तम असा पुरुष. अष्टांग, आठ अंगांचा समूह. अशा प्रकारे दिलेल्या सामासिक शब्दांचा विग्रहही करता येईल. अशा प्रकारे तत्पुरुष हा समास आपण इथे अभ्यासला आहे. यानंतर आपण तत्पुरुष समासाचे प्रकार अभ्यासूया. तत्पुरुष समासाचा समासाचे प्रकार पहिला आहे विभक्ती तत्पुरुष समास. बघा, ज्या तत्पुरुष समासात कोणत्या तरी विभक्तीचा किंवा विभक्तीचा अर्थ व्यक्त करणाऱ्या शब्दयोगी अव्ययाचा लोप करून दोन्ही पदे जोडली जातात त्यास विभक्ती तत्पुरुष असे म्हणतात. उदाहरणार्थ बघा, सामासिक शब्द आणि विग्रह बघू. गावदेवी, गावाची देवी, षष्ठी तत्पुरुष. तोंडपाठ, तोंडाने पाठ, तृतीय तत्पुरुष. लोकप्रिय, लोकांना प्रिय, तृतीय तत्पुरुष. कष्टसाध्य, कष्टाने साध्य, तृतीय तत्पुरुष. जो विभक्ती प्रत्यय लागलेला आहे त्या विभक्ती प्रत्ययाची ती तो तत्पुरुष समास असतो. पुढचा आहे कर्मधारय समास. त्याची व्याख्या बघूया. ज्या समासाच्या सामासिक शब्दातील दोन्ही पदे एकाच विभक्तीत म्हणजेच प्रथमा विभक्तीत असतात त्यास कर्मधारय समास असे म्हणतात. कर्मधारय समासाची वैशिष्ट्ये बघा. दोन्ही पदे एकाच विभक्तीत असतात. कधी पूर्वपद विशेष असते, उदाहरणार्थ पीतांबर. कधी उत्तर दुसरे पद विशेष असते, उदाहरणार्थ घननीळ. कधी दोन्ही पदे विशेष असतात, उदाहरणार्थ पांढरा शुभ्र. कधी पहिले पद उपमान तर दुसरे पद उपमान असते, उदाहरणार्थ कमलनयन. कधी दोन्ही पदे एकरूप असतात, उदाहरणार्थ विद्याधन.
यानंतर आपण कर्मधारय समासाची उदाहरणे पाहूया. बालमन, बाल असे मन. महाराष्ट्र, महान असे राष्ट्र. कुसंगती, वाईट अशी संगत. मेघदूत, मेघरूपी दूत. श्यामसुंदर, सुंदर असा श्याम. भाषांतर, अन्य भाषा. अशा पद्धतीने कर्मधारय समासाची अनेक उदाहरणे आपल्याला इथे बघता येतील. यानंतर आपण पुढचा समास बघूया. पुढचा समास आहे द्विगु समास. हा एक कर्मधारय समासाचा उपप्रकार आहे. या समासातील दोन्ही पदांचा संबंध विशेषण विशेष्य असा असतो.
ज्या समासातील पहिले पद संख्या विशेषण असून त्या समासातील शा सामासिक शब्दावरून एका समुच्चयाचा बोध होतो त्या समासाला द्विगु समास असे म्हणतात. म्हणजे या समासातलं पहिलं पद हे संख्या विशेषण असते. याची वैशिष्ट्य बघा. द्विगु समासात पूर्वपद संख्यावाचक असते. दुसरं वैशिष्ट्य बघा, हा समास नेहमी एकवचनात असतो. तिसरं वैशिष्ट्य, सामासिक शब्दावरून एका समुच्चयाचा बोध होतो. उदाहरणार्थ नवग्रह, नऊ ग्रहांचा समूह, षण्मास, सहा मासांचा समूह, द्विदल, दोन दलांचा समूह, पंचवटी, पाच वाट वटांचा समूह, पाचुंदा, पाच पेंढ्यांचा समूह, त्रिमास, तीन मासांचा समूह. यानंतर पुढील समासांचा अभ्यास आपण पुढच्या तासाला करूया. धन्यवाद.